जो प्लॅनिंग आहे त्याचा विचार सुरू आहे कारण एकूण जवळपास सत्ते जागी आपण लढवतो आणि त्यामध्ये हे करत असताना आज मी आवर्जून खर तर आज एकूण सहा सभा आहेत या सहा सभा असतानाही या मतदारसंघामध्ये एक वेगळा नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला जातो आणि हा नॅरेटिव्ह माझा विषय उपस्थित असणं हा हा नॅरेटिव्ह फोडण्याचा एक सत्य तुम्हाला उत्तर आहे कारण एकूण सत्याऐंशी जागा लढत असताना इतक्या ठिकाणी सगळ्या नेत्यांना पोहोचणं हे खरं तर अवघड होत परंतु आज मी स्वतः सहा सहा सभा दिवसाला घेतो त्यातून आदरणीय पवारसाहेबांची सभा की सभा कशी मान्यता माझी वाटतो आघाडी दिली पवार उद्धव ठाकरेंची सभा आहे मात्र पवारसाहेबांना समाज दिली आहे की अशी जी चर्चा घडवून ही मतदारांमध्ये नाही चर्चा ज्यांना धोका वाटतोय अशा लोकांनी मी चर्चा घडवण्याचा जो ग् प्रयत्न केलाय त्याचं उत्तर म्हणून आज मी स्वतः इथे उपस्थित स्वतः तुमच्याशी वार्तालाप करतोय आणि पंढरपूर मंगळवेड्याच्या जनतेला मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून चळकळीत आवाहन करतोय की पाच नंबरचं बटन हे अनिल दादा सावंत यांचं आहे त्यांच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस बटन दाबून अनिल दादांना प्रचंड बहुमताना दिसते आपला भाजप विरोधक आहे कदाचित खासदार यांचं त्यांच्या वरिष्ठांचे बोलणं झालं नसेल त्यामुळे त्यांचं झालं दोन दिवस सावंत पाटील की अशा कोणत्याही नॅरेटिव्ह विश्वास ठेवण्याची काही आवश्यकता नाही राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्ष पूर्ण ताकदीनं निवडणूक करतोय आणि पूर्ण ताकदीने लढवत असताना राष्ट्रवादी काँग्रेस स्वच्छ पवार पक्ष आणि सावंतांच्या पाठीशी पूर्ण उत्तमपणे उभा आहे यामध्ये कोणत्याही इतर नॅरेटिव्ह विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही आणि वाजवणारा माणूस हे चिन्ह त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि काल मराठा समाजाने पत्रकार परिषद दौरा केला तर त्यांना पाडणार असं आता काय कोणता कोणी कोणी उत्तम पाठिंबा दिलेला आहे मराठा समाजाने पत्रकार परिषद घेतल्या आहे जर पाठिंबा दौरा केला तर उत्तम पाडणार असं असं मी असतं जाणार मतदारसंघात जाणाऱ्या नेत्यांची जर चर्चा झाली तर त्यातून नक्कीच सकारात्मक हा तोडगा काढला जाईल आपण एक तर बारकाईने बघितलं तर महाविकास आघाडीचा जो वचननामा आहे तो जाहीरनामा आहे यामधील जी पंचायत पाचवं सूत्र हे सगळ्यात समाजांच्या दिशेनं अत्यंत महत्वाचं आहे आणि ते म्हणजे न्याय जनगणना आणि जात न्याय जनगणना करून आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याचा वर नेण्याचा जो प्रयत्न आहे त्यामध्ये सर्व समाजांना न्याय देण्याची एक भूमिका आहे सगळ्यांच्या न्याय्य मागाय या सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका ही महाविकास आहेत आघाडी तोरगा काढावा द्यावा तिथं मी माझी थेट पवारांना मला असं वाटतं की जे उमेदवार हे करतात ते नक्की काँग्रेस येत का याविषयी काँग्रेसच्या मनामध्ये खात्री आहे का ते तपासणं गरजेचं आहे कारण आम्ही स्वतःच बी आर एस च विमान त्यांना आलेलं पाहिलं होतं आणि त्यानंतर जे काही सगळे फिरून प्रवास झालेले त्यामुळे अशा कुठल्याही उमेदवारांचे पवार साहेबांना आव्हान देणं मला वाटतं त्यामध्ये मतदार सोडण्यात मतदार बघून घेतली नाही हे दिल्लीतून जाहीर झालं त्यावेळेस साहेबांची चर्चा करून किंवा उद्धव ठाकरेंची चर्चा करून हा निर्णय घेणं गरजेचं होतं काँग्रेस यामध्ये वरिष्ठ पातळीवर काही ज्या गोष्टी होत्या या डिस्प्यूटच्या गोष्टींमध्ये एखाद्या दोन ठिकाणी मैत्रीपूर्ण ही लढत करण्याचा हा निर्णय घेण्यात आला असावा कारण जागा वाटपाला हा विलंब होत होता आणि या विलंबामुळे महाविकास आघाडीची सक्की येताना दिसते त्याला कुठेतरी गालबोट लागू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला आम्ही गेलो दिल्यामुळे मला उमेदवारी मिळाली आता पण प्रत्येक होता

लोकसभा निवडणुकीला कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा हसर होते हा एनडीए आघाडीला म्हणजे महायुतीला नडला होता त्या पद्धतीने आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा फार मोठा आत्र होतो हा सोयाबीनचा उत्पादन खर्चा हा सोशल मीडियावरती सगळ्यांना फायदा असेल जवळपास सहा हजार चारशे रुपये हा जर खर्च येत असेल तर भाव आज सोयाबीनच्या एकशे अडतीसशे रुपये आणि मग शेतकऱ्यांनी जगायचं हा फार महत्वाचा प्रश्न माता भगिनींना एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं पण त्यासाठी माता भगिनीच्या सुरक्षेचा प्रश्न महाराष्ट्रातून गायब होणाऱ्या महिलांची संख्या मुलींची संख्या जर आपण बघितली तर हे प्रमाण लक्षणीय एकूणच कायदा सुव्यवस्थेचे वाजलेले आपण पाहतो महाराष्ट्र राज्याच्या किशोरी खडखडाट आहे महाराष्ट्र आता साडेआठ लाख कोटी रुपयांचा कर्ज आहे आणि या अशा परिस्थितीमध्ये दुसरा महत्वाचा प्रश्न राहतो तो बेरोजगारीचा राहतो सातत्यानं रोजगार हे पळवले जातात इतर राज्यांमध्ये जातात आणि इतर राज्यांमध्ये रोजगार असताना वेदांता पॉक्सकॉन असेल टाटा एअरपॉर्स असेल बल्ब ड्रकवास असेल एकामागून एक प्रोजेक्ट गेले तर महायुती सरकार एकही प्रोजेक्ट महाराष्ट्रात आला हे सांगत नाही त्यामुळे त्यांचे दिल्लीचे जे नेते प्रचारासाठी येतात माननीय पंतप्रधान आज येतात माझी आपल्याला विनंती माननी पंतप्रधानांना जरूर विचारा की आमच्या तरुणांच्या नशिबातून बल्ब ड्रकवास टाटा एअरपर्स वेदांता पॉक्सकॉन तुम्ही घेऊन गेलात पण मागच्या अडीच वर्षाच्या असंविधानिक सरकारच्या काळामध्ये आता कोणता प्रोजेक्ट बाहेरच्या राज्यात महाराष्ट्रात कोणत्या नैतिकतेनं माननीय पंतप्रधान मत सरकार आहे पण त्या दोन सव्वा वर्षा दोन वर्षाच्या काळातले एकही काम न सांगता दोन महिन्याची लाडकी घडून योजनेचा प्रकार केला नक्की काय हे महायुती सरकारच अपयश ते अधोरेखित करत कारण दोन सव्वा दोन वर्ष काय नेमकं काम झालं साधं उदाहरण जर बघितलं तर रिंग रोड सारखा पुणे आउटर रोड सारखा एक प्रकल्प आहे अठरा हजार कोटीचा प्रकल्प एकशेचाळीस हजार कोटीला जातो एक टक्के वाढ जी एखाद्या प्रकल्पात एका एका प्रकल्पाचं साधं उदाहरण होतं आणि त्यामुळं अडीच वर्षाचे काहीही <coughs> काम न करता आल्यामुळं शेवटच्या याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा प्रचार केला जातो परंतु कोल्हापूरच्या भारतीय जनता पक्षाच्या राज्यसभेच्या खासदारांनी जे विधान केलं त्यावरून भारतीय जनता पक्षाची मानसिकता समोर येते मान्य खासदार म्हणाले की इतर पक्षांच्या रॅलीला ज्या माता भगिनी जातील त्यांचे फोटो काढून पाठवा मग भारतीय जनता पक्ष या योजनेकडे माता भगिनींचा सन्मान करण्यापेक्षा त्यांचं मत विकत घेण्याची योजना म्हणून फार बघत प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या राज्यसभेच्या खासदारांच्या विधाना मी सांगितलं ना पवार साहेबांच्या एकूण शेड्यूल जर बघितलं तर ते शेड्यूल सगळीकडे सुरू आहे त्यामध्ये कुठे आपल्याला

माता भगिनीसाठी आपण केवळ तीन हजार रुपये असं म्हणून आता की महालक्ष्मी योजना आहे आणि या महालक्ष्मी योजनेमध्ये केवळ पैसे देणं हा भाग नाही त्या माता भगिनी सुरक्षित राहाव्यात या दृष्टीने शक्ती कायद्याची अंमलबजावणी असेल मुलगी जन्माला आल्यानंतर ती अठरा वर्ष झाल्यानंतर तिला एक लाख रुपये मिळणार असेल आणि या सगळ्याचा सारासार विचार महाविकास आघाडीमध्ये जयंत पाटलांसारखे धुरीड अर्थमंत्री त्यांनी आठ नऊ अर्थसंकल्प सादर केले अशी व्यक्ती त्यामुळे <laughs> <थी> <laughs> <laughs> त्याची काळजी आपण करू मला वाटतं महाविकास आघाडी सगळ्यांचाच करेक्ट कार्यक्रम करणार आहे ज्यांनी ज्यांनी साथ सोडली ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांचं नाव लावूनच ते निवडून आले आणि ते निवडून आल्यानंतर पवार पवारसाहेबांची साथ सोडली त्याची नेमकी कारणं काय हे राज्य सरदेशांचं आणि इलेक्शन दॅट सरप्राईज इंडिया टू फोर या पुस्तकामध्ये अनेक खुलासे या खुलासामध्ये महाराष्ट्राची संस्कृती महाराष्ट्राची परंपरा आहे महाराष्ट्र चुकीला माफी करू शकतो पण कचारीला क्षमा करत आमची बॅग तपासून त्याच काय मिळणार निष्ठा मिळेल विश्वास मिळेल आम्ही काय सुरत गोवा गुवाहाटी करून आलेलो नाही आणि त्यामुळे बागा तपासायच्या त्याला आक्षेप असण्याचं काहीच कारण आहे नियम नियमानुसार करावं पण याच पद्धतीने जेव्हा माननीय पंतप्रधान येतात त्यांची तरी बाग तपासणी केली जावं मान्य मुख्यमंत्री येतात त्यांची बॅग तपासल्या तर मी अजून पाहिलेलं नाही दोन दोन उपमुख्यमंत्री आज मला कळलं एक अर्धे उपमुख्यमंत्री आज पंढरपूरात त्यांच्याही बॅगा तपासल्या गेल्या तर आवर्जून आपण मला सांगा कारण ज्या गाड्या पकडल्या गेल्या मागू किंवा पूर्ला जी गाडी पकडली गेली ती कोणत्या पक्षाची होती ते जर आपल्याला समोर पाहिलं तर अनेक ठिकाणी ही चर्चा आहे दिवाळीला आपण लक्ष्मीपूजन केलं पण आता कदाचित वीस तारखे ते वेगळं लक्ष्मी दर्शन सुद्धा हे केलं जाणार आहे पण महाराष्ट्राची जनता स्वाभिमानी आहे महाराष्ट्र हा विकला जात नाही महाराष्ट्र हा झुकत नाही आणि त्यामुळे मी महाराष्ट्र धर्म जागवण्याची निवडणूक आहे महाराष्ट्रात स्वाभिमान होतो काल आलेल्या मध्ये महा आगे। आगे। ताज जो आलेला सर्व्हे हा सर्व्हे करणारी कंपनी जी आहे ती कंपनी काही महिन्यांपूर्वी माननीय गौतमभाई अदानी यांनी विचार घेतलेली कंपनी त्यामुळे आपण जो सर्वे सांगता या ती कंपनी आधी अनिल अंबानीमती होती आणि ती आता गौतमभाई अदानी यांनी विचार घेतली होती आणि मग एखाद्या उद्योगपतींची हजारो कोटींची गुंतवणूक असेल तर ती हजारो कोटींची गुंतवणूक तेच ठेवण्यासाठी तो इंटरेस्ट सेफगार्ड करण्यासाठी एक ग्राउंड तयार केलं जातंय का किंवा ही दिशा बोल तयार केली जाते का किंवा काठावरच्या मतदारांना इन्फ्लुएन्स करण्यासाठीचा हा प्रयत्न होतोय का कारण तो जो सर्वे आपण बघितला त्या दोन सर्वे आहेत यामध्ये एक सर्वे जो आलेला आहे हा दोसंबाईंच्या कंपनीचा जो सर्वे आलेला आहे म्हणजे त्या न्यूज एजन्सीचा मोठी न्यूज एजन्सी त्यांचा जो सर्वे आला त्यामध्ये एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्ट म्हणजे विचार करा वाला जो सर्वे आहे हो ती कंपनी महायुतीच्या फेवरमध्ये सर्वे देते ती सुद्धा काठ्यावरच बहुमत देते याच्यामध्ये समजून घ्या की त्यांना सुद्धा रेटच नाहीये पुढे की जरी खुश करायचं असलं तरी ते रेटच नाहीये पुढे म्हणून त्यांना एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्ट वर थांबावं लागतं आणि महाराष्ट्रातील जर ग्राउंड रियालिटी बघितली तर महाराष्ट्रातल्या मतदारांनी ठरवलेलं आणि ना ते सगळ्यांना कळून शिकलेलं की महायुती कोणत्याही परिस्थितीत येणार नाही सरकार येणार ते महाविकास आघाडी पवार मला वाटतं तुमच्या प्रश्नातच याचं उत्तर आहे तर ही परिस्थिती ओढवत असेल तर मी जे विधान म्हणालो त्या पद्धतीनं चुकीला एक वेळ माफी होते तर त्याच्या होत नाही आणि इतक्या दिग्गड नेत्यांना जर गावोगावी फिरावं लागत असेल तर जनतेचा मूड काय म्हणजे माझी अशी दर तीस पस्तीस वर्ष समाजकारणात राजकारणात असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे जनतेचा मूड काय हे त्यांना नक्कीच समजलं असणार आहे आणि म्हणून त्यांना गावोगावी जाऊन धावलीत आवाहन करावं लागत असेल याच दुसरा अर्थ हा होतो जनतेने ठरवलंय की महाविकास आघाडी सत्तेचा नाही पक्ष फोडणं चिन्ह पळवणं याला तारा महाराष्ट्रात आम्ही सत्यांशी लढतो आमची तर इच्छा सत्याशी जिंकले पाहिजे पंढरपूर मत असं पवार साहेबांना लढत होते मी तुम्हाला याच सगळं उत्तर दिलेलं आहे की यामध्ये मी जी काही पूर्ण लढत झाली त्याच्यामुळे झाली निवडणुकीनंतर एका अनिलदा विजयाचा बोला लागला त्यानंतर त्यावर सविस्तर चर्चा फायदा विरोधकांना याची आम्हाला खात्री म्हणून तर आज मी तुमच्याशी वार्तालाप करतो कोणी खाली नाही आणि मला वाटतं या पुन्हा प्रश्नाच उत्तर आहे जेव्हा प्रॉडक्ट विकले ना जात नाही ना तेव्हा त्याची जाहिरात जास्त करायची आणि जर महायुतीने काम केलं असतं तर ते लोकांना कळलं असतं एवढं म्हणजे एक एक योजना आणताना त्याच्यावर अडीचशे अडीचशे कोटी रुपये खर्च करायचे योजना दूध सारखी योजना आणून एकूण खर्च जर बघितला तर हा दहाशे कोटी रुपये हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आम्ही सुटसेच वापरतो चप्पल घेतो त्याच्यावर पण बी देतो आणि त्याचा पैसा जर तुम्ही केवळ तुमच्या प्रचारासाठी खर्च करत असाल तर जनता जाणते ना आणि अशा पद्धतीनं ना काम नाही जनतेमध्ये जनसमर्थन नाही आणि म्हणून इतक्या मोठमोठ्या जाहिराती कराव्या लागतात पटेल उद्धव ठाकरेंना तू आहे मुख्यमंत्री काय सारखं एकदम पटेंगे तो पटेंगे <laughs> एक म्हणजे मला वाटतं माननीय पंतप्रधानांचं मी आभार मानलं पाहिजे की माननीय पंतप्रधानांनी अप्रत्यक्ष कबुली दिली दहा वर्ष सत्तेत असल्यानंतर सुद्धा ते देशाला सेफ केले तर नाही आणि म्हणून त्यांनी कबुली दिली की काय हा प्रश्न पहिला निर्माण होतो दुसरा प्रश्न जो होतो बटेंगे तो कटेंगे हा प्रचार जेव्हा महायुतीला करावा लागतो तेव्हा या पद्धतीनं पुन्हा एकदा कुठेतरी पोलरायझेशन करायचं म्हणजे ज्या विकासाच्या जाहिराती तुम्ही म्हणत होता ते काम केलं म्हणत होतात ते जर काम केलं असतं तर मग बटेंगे तो कटेंगे बोलण्याची काय गरज होती पण बटेंगे तो कटेंगे हा विचार महाराष्ट्रात रुजू शकत नाही महाराष्ट्रात तो मान्य करत नाही कारण या महाराष्ट्रानं अख्खा पगड जातींना सोबत घेऊन निर्माण झालेलं स्वराज्य हे अनुभवलेलं आहे हे छत्रपतींचा आदर्श आहे फुले साहू आंबेडकरांचा सा आदर्श आहे आणि महाराष्ट्राच्या कणखर पाषाणामध्ये बटेंगे तो कटेंगे सारखं विचारी ही गुरु देऊ शकत नाही मला वाटतं की मान्य अमित भाईंच्या मनातून अजूनही महाराजांनी उतरवण्याचा राग केला नसावा आणि त्यामुळं त्यांनी एक इतिहास बदलण्याचा प्रयत्न केला महाराजांनी सुरतून हिंदुदुर्ग उभा केला होता स्वराज्यासाठी त्याचा उपयोग केला होता परंतु आता मात्र महाराष्ट्राचे रोजगार लुटून सुरतला नेण्याचा त्यांचा डाव आहे आणि आता तो डाव महाराष्ट्र हाणून पाडणार हे भविष्यानंतर कुठेतरी इतिहासामध्ये